आंबेडकरी चळवळ ही त्याग, बलिदान आणि संघर्ष याच्यावरती उभी आहे. चळवळ जिवंत राहावी यासाठी काही लोकांनी आपल्या घरदारांवरती तुळशी पात्र ठेवलं. काहींचं जीवन उद्ध्वस्त झालं, काहींचं करिअर उद्ध्वस्त झालं, काहींचा परिवार देखील उद्ध्वस्त याच चळवळीमध्ये झालेला आहे. आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्यासाठी मिळेल त्या साधनांचा उपयोग करून, शक्य झाल्यास पायी चालून, सायकलवर बसून, रेल्वेने, बसने, ट्रकने प्रवास करून या लोकांनी अन्यायाला वाचा फोडली, संघर्ष केला आणि न्याय मिळवून दिला. मात्र कधीही या लोकांनी आपल्या हातामध्ये असणारा निळा ध्वज, मुखामध्ये असणारा जय भीमचं नाव कधीही खाली पडू दिलं नाही. याच आंबेडकरी चळवळीमध्ये काही अशी लोक देखील आहेत की ज्यांनी चळवळीचा बाजार मांडला, व्यवसाय केला, व्यापार केला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विकलं आणि चळवळ देखील विकली आणि यामधून त्या लोकांनी माड्या, घोड्या आणि गाड्या घेतल्या. याच्यामधून पद, प्रतिष्ठा आणि मान सन्मान देखील कमवला. मात्र या सगळ्या गोष्टींना किंवा या सगळ्या लोकांना पुरून उरतात ते एकमेव नाव म्हणजे ॲडव्होकेट विवेक भाई चव्हाण. कोण आहेत हे भाई चव्हाण? आंबेडकरी चळवळीमध्ये आजही विवेक भाई चव्हाण यांचं नाव एवढ्या आदराने आणि सन्मानाने का आणि कशासाठी घेतलं जातं? डोक्याच्या केसा एवढा देखील डाग त्यांच्या चारित्र्यावरती, त्यांच्या आयुष्यावरती आजपर्यंत उडताना आपल्याला दिसत नाही. विवेक भाई चव्हाण यांनी चळवळीसाठी काय केलेलं आहे? विवेक भाई चव्हाण यांचं चळवळीसाठी काय योगदान आहे? ज्यावेळी दलित समाजाकडे गाड्या घोड्या नव्हत्या त्यावेळी विवेक भाई चव्हाण हे हेलिकॉप्टरमध्ये बसून जय स्तंभावरती पुष्पवृष्टी करत होते. विवेक भाई चव्हाण यांच्या जीवनामध्ये असाही प्रसंग आला की त्यांचे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये हातामध्ये हातकडी घातलेले मोठमोठे 40 बाय 40 चे भले मोठे असे बॅनर प्रत्येक चौका चौकामध्ये लागलेले होते. महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये सगळ्यात पहिला, सगळ्यात प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं म्हणून त्यांनी सगळ्यात प्रथम आत्मदहनाचा प्रयत्न केलेला होता. डेड बॉडी घेऊन न्यायालयामध्ये आंदोलन असेल, डेड बॉडी घेऊन कलेक्टर कचेरीमध्ये आंदोलन असेल, त्याचबरोबर खैरलांजी झोपडपट्टी वाचवण्यासाठी केलेलं आंदोलन असेल, ॲडव्होकेट vivek bhai chavhan हे कानामागे येऊन आम्हाला तिकट बनतील, यामुळे कोबरा विरुद्ध काँग्रेसचा संघर्ष, कोबरा विरुद्ध रामदास आठवले, कोबरा विरुद्ध रिपब्लिकन पार्टी आणि कोबरा विरुद्ध तथाकथित आंबेडकरी चळवळीमधील झालेला संघर्ष कसा आहे. आजही ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांचं जीवन एवढं रहस्यमय का बनलेलं आहे? आजही ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या संबंधी लोक ऐकून घेण्यासाठी, वाचण्यासाठी एवढे उत्सुक का असतात? vivek bhai chavhan यांचा प्रवास नक्की कसा राहिलेला आहे? 1985 पासून आजपर्यंत vivek bhai chavhan यांनी कोणकोणती आंदोलन केली आणि त्यांच्याच आंदोलनामधून मौलाना अब्दुल कलाम यासारखा महामंडळ उभा राहिलं, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आयोग देखील उभा राहिला. याच विषयावरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. 1985चा कालखंड, संपूर्ण भारतभरामध्ये काँग्रेसची एक प्रकारची लाट निर्माण झालेली होती. एका बाजूला इंदिरा गांधीजी यांची झालेली हत्या, तर दुसऱ्या बाजूला राजीव गांधी यांचा झालेला उगम. दलित पॅन्थरच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीमधील तरुण युवा नेता हे पुढे येत होते, तर दुसऱ्या बाजूला कट्टर हिंदुत्ववादी म्हणणारे RSS, BJP आणि शिवसेना देखील आपला नांग्या पुढे काढताना दिसत होती. हिंदुत्ववादी संघटनेने सगळ्यात प्रथम रिडल्स इन हिंदुझम या पुस्तकावरती अपेक्षा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकाच्या विरोधामध्ये आवाज आणि रान उठवलेलं होतं. या विरोधामध्ये दलित पॅन्थरमधील काही कार्यकर्ते उभे राहताना आपल्याला दिसत होते. राजा ढाले, नामदेव ढसाळ, जवी पवार, त्याचप्रमाणे रामदासजी आठवले आणि दुसऱ्या बाजूला होते ते म्हणजे तुमचे ॲडव्होकेट vivek bhai chavhan. 1989 साली ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी साधारणपणे 9 दिवसाचं उपोषण केलं. हे 9 दिवसाचं उपोषण त्यांनी दलित समाजामधील दलित नेते ऐक्य व्हावे यासाठी त्यांनी ते उपोषण केलं होतं. 9व्या दिवशी त्यांनी उपोषण सोडलं, कारण की दलित समाजातील नेते आम्ही एकत्र येत आहोत, आम्ही ऐक्य करत आहोत अशा प्रकारची त्यांनी घोषणा केलेली होती. मात्र दुसऱ्या दिवशी ह्याच दलित नेत्यांमध्ये पुन्हा फाटाफूट झाली.
1989च्या साली केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार जाऊन जनता दलाचं सरकार आलेलं होतं. याच जनता दलाच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेब यांना राज्यसभेवरती खासदारकी देण्यात आलेली होती. तर दुसऱ्या बाजूला ज्या महाराष्ट्रामधून आंबेडकरी चळवळ निर्माण झाली, आंबेडकरी चळवळीचा कणा आणि बाणा आहे, अशा महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांनी त्यावेळी विधानसभा किंवा विधान परिषदेचे सदस्य नसणारे रामदासजी आठवले साहेब यांना महाराष्ट्राचं सामाजिक न्याय विभागाचं मंत्री केलं. रामदास आठवले राजभवनामध्ये ज्यावेळी शपथ घेत होते त्याचवेळी हे विवेक चव्हाण पत्रकारांना पत्रकं वाटत होते. शरद पवारांनी आंबेडकरी चळवळ कशी संपवली, दलित पॅन्थर कशी फोडली, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि RPI या दोघांची झालेली युती ही षंडांची युती आहे. काँग्रेस आणि RPI या दोघांची झालेली युती ही वांझोटी युती आहे. अशा प्रकारचे पत्रक त्यावेळी विवेक चव्हाण हे सगळ्या पत्रकारांना वाटत होते. विवेक चव्हाण आणखी कोबरा राजे आणि ॲडव्होकेट झाले नसल्यामुळे त्यांचा आपण नावाचा वापर 1994 कालखंड येऊपर्यंत विवेक चव्हाण असाच करणार आहोत. 1989 साली नामांतर मराठवाडा विद्यापीठाचं जे आंदोलन होतं हे समाप्त करण्यासाठीच शरद पवार यांनी रामदास आठवले यांना मंत्रिपद देऊ केलेलं होतं. तर दुसरीकडे जनता दलाने प्रकाश आंबेडकर साहेब यांना राज्यसभेवरती पाठवलेलं होतं. नामांतर आंदोलन संपुष्टात आलेलं होतं. नामांतर आंदोलन यावाना संपुष्टात येऊन ते मातीमध्ये मिळून गेलेलं होतं. विवेक चव्हाण यांच्या माध्यमातून नामांतर आंदोलन पुन्हा उभा करण्याची जयघोषणा करण्यात आली. त्याचबरोबर 1 मे 1991 रोजी त्यावेळीचे मुख्यमंत्री असणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वर्षा निवासस्थानाच्या बाहेर पोलिसांचा बॅरिकेड तोडून, पोलिसांचा कडा तोडून त्यावेळी 20-22 वर्षाचे असणारे विवेक चव्हाण यांनी वर्षा निवासस्थानाच्या बाहेर हातामध्ये 5 लिटरचा रॉकेलचा कॅन घेऊन स्वतःच्या अंगावरती ओतून एका क्षणाच्या अंतरामध्ये स्वतःला आग लावून घेतली. ॲडव्होकेट विवेक भाई चव्हाण यांचा कालखंड आणि येण्याचा बाकी होता. विवेक चव्हाण या प्रकरणामध्ये साधारणपणे 8% भाजले होते. पोलिसांनी कसंबसं विवेक चव्हाण यांना लागलेली आग विझवली. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याच्या पूर्वी भोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि त्याच्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं.
त्यावेळीचे वर्तमानपत्र असणारे Lokmat, Loksatta, Navakal, Times of India, Economics Times, त्याचप्रमाणे इंग्लिश आणि हिंदी वर्तमानपत्राच्या हेडलाईनमध्ये पहिल्या पानावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं म्हणून दलित युवा नेत्याने स्वतःला जाळून घेतलं, अशा प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रामधून प्रकाशित करण्यात आल्या. ही बातमी माईसाहेब आंबेडकर यांनी देखील वाचली. माईसाहेबांनी ही बातमी वाचता क्षणी सगळ्यात अगोदर माईसाहेब या भोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. त्या ठिकाणी vivek bhai chavhan यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी vivek bhai chavhan नव्हते. vivek bhai chavhan होते ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये. माईसाहेब आंबेडकर या हॉस्पिटलमध्ये गेल्या, vivek bhai chavhan यांची भेट घेतली. त्याचबरोबर मराठवाडा विद्यापीठाला मिळावं म्हणून तू स्वतः जाळून घेतलंस, आंबेडकरी चळवळीला तुझ्यासारखेच नेते कार्यकर्ते हवेत, तूच खरा आंबेडकरी चळवळीचा शिलेदार आहेस, तरी देखील तूच माझा मानसपुत्र आहेस, अशा प्रकारची उद्घोषणा माईसाहेब आंबेडकर यांनी हॉस्पिटलमध्ये vivek bhai chavhan यांच्या डोक्यावरून मायाचा हात फिरवताना काढलेले उद्गारवाचक शब्द. त्यावेळी सोशल मीडिया नव्हता, मोबाईल फोन नव्हते, कॅमेरे होते मात्र काही लोकांच्याच हातामध्ये होते. जर का लोकांच्या हातामध्ये मोबाईल फोन आणि सोशल मीडिया जर असता तर ते व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स आज देखील आपल्यांना पाहायला मिळालेले असते. 1991 साली याच vivek bhai chavhan यांनी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर त्यांनी जे आत्मबलिदानाचा प्रयत्न केला होता, याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं म्हणून कैलास पंडित, गौतम वाघमारे, सुहासिनी बनसोडे, नामदेव लोंढे, शीला डोंगरे, बशीर शेख अशा 9 जणांनी आत्मबलिदान दिलं आणि या सगळ्यांच्या आत्मबलिदान आणि vivek bhai chavhan यांच्या जळलेल्या त्वचेवरती मराठवाडा या विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं. 1991-92च्या कालामध्ये vivek bhai chavhan हे अत्यंत जोमामध्ये होते. चळवळीतील एक नवीन नेतृत्व पुढे येत होतं. त्यांच्या मागे तरुणांचा गराडा असायचा. जागोजागी ठिकठिकाणी आंदोलन आणि मोर्चे केले जायचे. याचमुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातील तथाकथित प्रमुख असणारे रामदासजी आठवले साहेब यांनी त्यांच्या काही भाडोत्री गुंडांना, काही भाडोत्री कार्यकर्त्यांना पाठवून vivek bhai chavhan यांच्यावरती भ्याड हल्ला केला. साल होतं 1992. 1992 साली vivek bhai chavhan यांच्या मागे दलित चळवळीतील दलित कार्यकर्ते, दलित तरुण मुले उभे राहत आहेत आणि हा आमच्या मागून येऊन आम्हाला तिखट बनेल, आंबेडकरी चळवळ हॅक करेल, आंबेडकरी विचारधारा हॅक करेल आणि आमच्यासारख्या नेत्यांचं करिअर उद्ध्वस्त करेल. याचमुळे ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. vivek bhai chavhan यांना मारझोड करण्यात आली. vivek bhai chavhan यांची किडनॅपिंग करून त्यावेळी पुण्यामधील अहिल्या आश्रम या ठिकाणी vivek bhai chavhan यांना मारत मारत कार्यकर्ते त्या ठिकाणी घेऊन गेले. सामाजिक जीवनामध्ये एक सुविचार आहे, अपनों से सावधान गैरों से तो हम निपट लेंगे, अपनों से तो सावधान गैरों से तो हम निपट लेंगे. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्यावरती हमला करणारी लोक ही तथाकथित आंबेडकरी चळवळीतील होते, तथाकथित आपल्या जातीतील होते, तथाकथित आपल्याच धर्मातील होती आणि तथाकथित आपण ज्यांना मानतो त्यांच्याच कार्यकर्ती आणि त्यांच्याच आजूबाजूला असणाऱ्या लोकांमधील होते. अहिल्याश्रम या ठिकाणी vivek bhai chavhan यांना घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणातून रामदासजी आठवले यांना फोन लावून देण्यात आला. आठवले साहेबांनी त्या ठिकाणातून vivek chavhan यांच्या संदर्भामध्ये गंभीर विषय काढला, गंभीर शब्द काढले. उंटाच्या बोचाचा मुका घेतोस का? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि काँग्रेस यांची या दोघांची झालेली युती ही शंडांची झालेली युती म्हणतोस का? आरपीआय आणि काँग्रेस या दोघांच्या युतीला वांजोटी युती म्हणतोस का? त्याच अहिल्याश्रमामध्ये vivek bhai chavhan यांच्याकडून जाहीर माफीनामा लिहून घेण्यात आला. 1992 ते 1994 या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये vivek bhai chavhan हे जरा शांत झालेले होते, मात्र ती वादळापूर्वीची येणारी शांतता होती. असं म्हणतात की वाघ हा 2 पावलं मागं जातो, चित्ता हा 2 पावलं मागं जातो, तो उंच झेप उंच भरारी घेण्यासाठी. 1994 साली vivek chavhan यांचं रूपांतर ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्यामध्ये झालेलं होतं. 2 वर्षाचे संघर्ष करून vivek bhai chavhan यांनी ॲडव्होकेट ही सनद प्राप्त केलेली होती. 1995 पासून दलित विद्यार्थी संसद जे विवेकभाई चालवत होते, त्याचप्रमाणे मुंबई आणि पुणे या ठिकाणातील जेवढ्या काही वसाहती होत्या, झोपडपट्ट्या होत्या, त्या ठिकाणातील तरुण कार्यकर्त्यांना घेऊन 1994 साली ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी भारतीय दलित कोबऱ्याची स्थापना केली.
भारतीय दलित कोबरा हा माझा परिवार आहे. भारतीय दलित कोबरामध्ये काम करणारे सगळेजण ह्या माझ्या आया आहेत, बहिणी आहेत, वडील आहेत, भाऊ आहेत आणि मी या सर्वांचा प्रमुख आहे. म्हणून लोकांनी त्यांना आदरपूर्वक कोबरा राजे ही त्यांना पदवी बहाल केली आणि तेव्हापासून ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांना त्यांचे कार्यकर्ते आदराने कोबरा राजे असे म्हणतात. 1994 साली ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी भारतामधून सगळ्यात प्रथम भीमा कोरेगावच्या विजय स्तंभावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली. ही बातमी त्या काळीच्या वर्तमानपत्रामध्ये सगळीकडे झळकली होती. त्या काळी सोशल मीडिया नव्हता, त्या काळी फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हते, मोबाईल नव्हते, नाहीतर ही बातमी किती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली असती ते तुम्ही विचार करा. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या माध्यमातून 1994 पासून 2024च्या कालखंडामध्ये भरपूर सारे संघर्ष, आंदोलन, मोर्चे करण्यात आले. vivek bhai chavhan यांच्या आंदोलन करण्याची पद्धत आणि स्टाईल ही जगावेगळी आहे. vivek bhai chavhan यांच्या एका कार्यकर्त्याचा असाच आंदोलनामध्ये मृत्यू झाला. या आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी त्यांची त्या मुलाची, त्या व्यक्तीची डेड बॉडी कलेक्टर कचेरीमध्ये ठेवली आणि त्या व्यक्तीला न्याय मिळवून दिला. 1998 साली रमाबाई आंबेडकर कॉलनीचं प्रकरण झालं. या ठिकाणी तथाकथित आपल्या समाजातील काही महिला, काही तरुण मुलं, काही व्यक्ती, काही वृद्ध व्यक्ती यांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं होतं. 1998 साली रमाबाई आंबेडकर कॉलनी हत्या प्रकरण झाल्याच्या नंतर त्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या ठिकाणी अभिवादन सभा घेण्यात आलेली होती. या अभिवादन सभेला आंबेडकरी चळवळीतील तथाकथित जेवढे काही नेते मंडळी होते, हे नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र रामदास आठवले हे आपल्यांना स्वतःला उच्च नेते समजत असल्यामुळे त्या ठिकाणी येण्यासाठी त्यांनी उशीर केला. अभिवादन सभा ज्या ठरलेल्या वेळी ठरली होती ती अभिवादन सभा त्यावेळी न होता ती काही वेळाने सुरुवात झाली. याचमुळे रमाबाई आंबेडकर या ठिकाणातील काही असणाऱ्या तरुणांनी रामदासजी आठवले साहेब यांना त्या ठिकाणातून हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. आठवले साहेबांवरती लाठा काठ्यांचा मारा करण्यात आला. असं एक मानलं जातं की 1992 साली vivek bhai chavhan यांना ज्या प्रकारे मारझोड करण्यात आलेली होती त्याचाच बदला हा 1998 साली घेण्यात आलेला होता. मात्र तशा प्रकारचा कोणताही पुरावा किंवा सबूत आजपर्यंत तरी हाती लागलेले नाहीत.
ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी 1992 साली एक भीम प्रतिज्ञा घेतलेली होती. जोपर्यंत मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळत नाही तोपर्यंत केस दाढी करणार नाही, डोक्यावरती निळा कफन बांधणार. त्याचबरोबर जेवढ्या काही मनोरंजनाची साधनं आहेत, टीव्ही असेल, चित्रपटगृह असतील किंवा झोपण्यासाठी गादी असेल, त्याचबरोबर अजन्म अविवाहित राहून समाजकारण आणि समाजाचं भलंच करणार अशा प्रकारची त्यांनी ती भीम प्रतिज्ञा घेतलेली होती. आणि त्यामुळे आजपर्यंत ॲडव्होकेट vivek bhai chavhan हे डोक्यावरती निळा कफन बांधून आपल्याला नेहमी आणि प्रत्येक ठिकाणी दिसतात. 2000च्या दशकामध्ये ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आणि ठाणे या ठिकाणी झोपडपट्टी वासियांसाठी काही आंदोलने करण्यात आली. पुण्यामधील जर पाहिली तर रेणुका वस्ती, भैरव बानवाला पंपिंग वस्ती, नागसेन आगार आकुर्डी, संजय गांधी महामार्गावरील फुटपाथची वस्ती, त्याचप्रमाणे मुंबई सारख्या ठिकाणा जर तुम्ही पाहिलं तर मुंबईमधील भल्या मोठ्या जेवढ्या काही झोपडपट्ट्या उभ्या राहिल्या होत्या या झोपडपट्ट्यांमध्ये देखील vivek bhai chavhan यांनी आंदोलन केले आणि याच vivek bhai chavhan यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून घाटकोपर या ठिकाणातील असणारी झोपडपट्टी, नेताजी नगर, कामराज नगर, रफिक नगर, गोवंडी, मानखुर्द, मंडाला, जय आंबे नगर, साठे नगर, अंबुजवाडी, मालाड मालोनी, एकता नगर, कांदिवली, डॉक्टर जाकीर हुसेन नगर, गीतानगर, कप परेड, कुर्ला, नरगिस दत्तनगर, बांद्रा, माहीम, भाऊचा धक्का, करबाला, वाडाला, पंचशील नगर, पाईपलाईन या ठिकाणातील झोपडपट्टीवासियांना घेऊन ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी साधारणपणे 48 तास मुंबई या ठिकाणातील आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलं. या आंदोलनाला त्यावेळीचे तथाकथित असणारे सिनेसृष्टीचे भले मोठे असे नाव कादर खान हे स्वतः त्या आंदोलनाला उपस्थित होते. कादर खान यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट vivek bhai chavhan, कादर खान आणि त्याच आंदोलनामधील एक नाव जे सध्याच्या घडीला आमदार राहून गेलेले आहेत ते म्हणजे विवेक पंडित, अशा तिघा जणांनी त्यावेळी पत्रकार परिषद घेतलेली होती. कादर खान यांनी स्पष्ट उल्लेख केलेला होता की जर या ठिकाणातील झोपडपट्टी वासियांना जर न्याय मिळणार नसेल आणि तुम्ही जर आमच्या घरदारांवरती जेसीबी लावून जर आमच्या झोपड्या पाडणार असाल तर सगळ्यात प्रथम बलिदान देण्यासाठी हा कादर खान पुढे येईल.
ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्याच आंदोलनाचं यश म्हणून इसवी सन 2000 पर्यंतच्या जेवढ्या काही झोपडपट्ट्या आहेत त्या अधिकृत करण्यात आल्या. 2000 ते 2009 या कालखंडामध्ये ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या जीवनामध्ये भले मोठे असे बदल झाले. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी निर्माण केलेल्या झोपडपट्ट्या, वसवलेल्या झोपडपट्ट्या, निर्माण केलेले कार्यकर्ते, निर्माण केलेली जनता ही सगळी त्यांच्यापासून फारखात घेताना आपल्याला दिसते. कारण की जोपर्यंत आपलं पोट हे भरलेलं नसतं तोपर्यंत चळवळ ही जिवंत ठेवण्यामध्ये आपल्याला यश येतं. मात्र जेव्हा का आपलं पोट भरतं तेव्हा भरलेल्या पोटाच्या माध्यमातून कधीही आंदोलन केलं जात नाही. ॲडव्होकेट vivek bhai chavhan हा आपल्या मागून येऊन आंबेडकरी चळवळ हायजॅक करेल, आंबेडकरी चळवळीचा नेता बनेल आणि नवीन येणाऱ्या काळामध्ये bhai chavhan हाच एकमेव आंबेडकरी चळवळीचा आधार राहील. यासाठी त्यावेळीच्या तथाकथित काही नेत्यांनी vivek bhai chavhan यांच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचे प्रयत्न केले, काही लोकांना निवडणुकीचे आमिष दाखवले, काही लोकांना पैशांचे आमिष दाखवले आणि एक एक करत ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांचे कार्यकर्ते फोडण्यामध्ये त्यावेळीचे तथाकथित आंबेडकरी नेते हे यशस्वी झाले. याच कालखंडामध्ये ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्यावरती झोपडपट्टी दादा किंवा झोपडपट्टीमधून निर्माण झालेला नेता अशा प्रकारची टीका करण्यात आली. आंबेडकरी समाजामधील सरकारी अधिकारी असतील, पोलीस वर्ग असतील, एकीकडे आम्ही देखील आंबेडकरी चळवळीमधीलच आहोत अशा प्रकारचा आव आणून दुसऱ्या बाजूला vivek bhai chavhan यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचलं गेलं. vivek bhai chavhan यांच्यावरती भरपूर साऱ्या केसेस दाखल करण्यात आल्या आणि vivek bhai chavhan यांना तडीपार करण्याची देखील पोलिसांकडून, अधिकाऱ्यांकडून आणि नेते मंडळीकडून षडयंत्र रचण्यात आलं. 2007 साली पुण्यामधील काही झोपडपट्टीमधील वसाहतीमध्ये पोलीस व्हॅनच्या व्हॅन घेऊन, हातामध्ये गन घेऊन ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांना जसा काही एखादा आतंकवादी आहे अशा प्रकारची शोध मोहीम घेऊन vivek bhai chavhan यांना पकडण्याचा प्रयत्न करत होते. vivek bhai chavhan यांच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात होत्या. vivek bhai chavhan यांच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये डांबलं जात होतं. vivek bhai chavhan यांच्या कार्यकर्त्यांवरती अमानुष पद्धतीचा लाठी हल्ला आणि लाठीचार्ज केला जात होता. vivek bhai chavhan यांना पुणे या ठिकाणातून तडीपार करण्यासाठी आपल्याच समाजामधील काही अधिकारी वर्ग, नेते मंडळी हे एकजूट झालेले होते. 2007 साली स्वतःहून ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आणि त्याच्यानंतर काहीच तासाच्या आतमध्ये vivek bhai chavhan यांना जामीन देखील मिळाला. जामीन मिळाल्याच्या नंतर vivek bhai chavhan या नेत्याचं स्वागत करण्यासाठी त्यावेळी पुण्यामध्ये एका वेळी 50,000ची जनता ही रस्त्यावरती उतरलेली होती. जागोजागी आणि ठिकठिकाणी 50 बाय 50, 40 बाय 40 चे मोठमोठ्या होर्डिंग्स, ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी हातामध्ये हातकडी घातलेले फोटो हे रस्त्या रस्त्यावरती लागलेले होते. एकाच वेळी एवढ्या मोठ्या भल्या संख्येने निघलेल्या मोर्चाचं नेतृत्व एकमेव करत होते ते म्हणजे ॲडव्होकेट vivek bhai chavhan हे एकमेव. 2001 ते 2009 या कालखंडापर्यंत ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी भल्या मोठ्या प्रमाणावरती संघर्ष केला, आंदोलन केलं आणि आपल्या पद्धतीने जशी चळवळ टिकून ठेवता येईल यासाठी त्यांनी नेहमी संघर्ष केला. मुंबई असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल या ठिकाणी ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांचे भरमसाठ असे कार्यकर्ते आहेत. इवाना ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या संदर्भात असं म्हटलं जातं की तालुका, जिल्हा, शहरामधील गाव, ग्रामीण भागात प्रत्येक ठिकाणी कोबरा राजा यांच्या छावण्या आहेत, ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या संघटना आहेत किंवा होत्या. सध्याच्या घडीला ह्या चळवळीमधील काही कार्यकर्ते यांचं निधन झालेलं आहे, काही कार्यकर्ते आपल्या परिवारामध्ये मग्न आहेत, काही कार्यकर्ते दुसऱ्या संघटनेमध्ये, दुसऱ्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. मात्र आजही ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांनी मुंबई, पुणे, पालघर, ठाणे, कल्याण, पुणे आणि औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी जशाच्या तसा आपला जो दबदबा होता तो आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्याच आंदोलनामधून मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्याच आंदोलनामुळे 2000 पर्यंतच्या झोपडपट्टी वासियांना त्यांचं पक्क घर मिळालं, ती घरं त्यांच्या नावावरती झाली. ॲडव्होकेट vivek bhai chavhan हेच पहिले व्यक्ती आहेत की 1985 पासून आजपर्यंत भीमा कोरेगाव या ठिकाणी पायी चालत जाऊन पदयात्रा काढून भीमा कोरेगाव या ठिकाणी आपल्या पूर्वजांना मानवंदना देण्याची त्यांनी सुरुवात केली. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्याच माध्यमातून तुम्ही जर पाहिलं तर झोपडपट्टीवासियांना मिळालेला न्याय, त्याचबरोबर vivek bhai chavhan यांनी केलेल्या संघर्षामुळे मौलाना अब्दुल आझाद कलाम यासारखं महामंडळ चालू करण्यात आलं, अल्पसंख्याक आयोग सुरू करण्यात आला. ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्याच कार्यकर्त्यांनी विधानसभेमध्ये उडी घेतलेली होती. त्याचप्रमाणे ज्यावेळी इंदू मिलचं आंदोलन झालं, इंदू मिलच्या आंदोलनाचं श्रेय हे आनंदराज आंबेडकर साहेबांना दिलं जातं. मात्र आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या पाठीशी जे कार्यकर्ते होते ते भारतीय दलित कोबऱ्याचे होते, हे मात्र लोक सरासर विसरून गेलेले आहेत.
आंबेडकरी चळवळीमधील ॲडव्होकेट vivek bhai chavhan हे एकमेव असं नाव होतं की ज्यांनी मुंबई या ठिकाणी रात्रीच्या 3-3 4-4 वाजेपर्यंत पहाटेपर्यंत जनता दरबार सुरू केला. या जनता दरबारामधून दलित समाजावरती होणाऱ्या अन्यायाला, अत्याचाराला वाचा फोडण्यात आली. लहान विद्यार्थी असतील, मुलं असतील, बालकं असतील यांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवण्यात आला. त्याचप्रमाणे त्या काळामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना इतर समाजाकडून प्रोटेक्शन देण्यात आलं. त्याचप्रमाणे त्या काळी त्या झोपडपट्ट्यामध्ये निर्माण झालेल्या नेते मंडळी असतील किंवा भाई असतील, गुंडे असतील यांच्याकडून संरक्षण प्राप्त करून घेण्यात आलं. vivek bhai chavhan यांच्या माध्यमातूनच झोपडपट्ट्यांमध्ये वॉटर, गटर, मीटर, हॉस्पिटल, शाळा यासारख्या गोष्टींची निर्मिती करण्यात आली. vivek bhai chavhan हे पुण्यामध्ये जरी राहत असले आणि सध्याच्या घडीला पुण्यामध्ये जेवढी काही भाई लोक आहेत, नेते मंडळी आहेत, ही सगळी त्या काळी ज्यावेळी ॲडव्होकेट vivek bhai chavhan हे पुण्यामध्ये जनता दरबार बसवत होते, ॲडव्होकेट vivek bhai chavhan यांच्या त्या जनता दरबारामध्ये बसून vivek bhai chavhan यांच्या पुढे पुढे करून त्यांना पाणी आणि जेवणाची आणि कार्यकर्त्यांना सगळ्या गोष्टींची सोयी सुविधा पुरवण्यामध्ये मशगूल होते.